नमस्कार, Dhuri's Creationsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज मी दोन हळदीची गाणी आणि एक निंबातनं काढताना ते गाणं म्हणत आहे. जर तुम्हाला ही गाणी आवडली तर लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. माटवाच्या दारात गे तेलाचो डबो, माटवाच्या दारात गे तेलाचो डबो, मानाचो उभो गे महादेव देव, मानाचो उभो गे महादेव देव. माटवाच्या दारात गे हळदी कुंकवाची डबी, माटवाच्या दारात गे हळदी कुंकवाची डबी, मानाची उभी गे सातेरी देवी, मानाची उभी गे सातेरी देवी. खांद्यार शेलो गे हातीगंध फुलं, खांद्यार शेलो गे हातीगंध फुलं, होळकी सांगा गेलो तो कुळकारी, होळकी सांगा गेलो तो कुळकारी. खांद्यार शेलो गे हातीगंध फुलं, खांद्यार शेलो गे हातीगंध फुलं, होळकी सांगा गेलो तो चवटेकारी, होळकी सांगा गेलो तो चवटेकारी. अरे रे रे निंबा, अरे रे रे निंबा, इतके दीस काय होतय, इतके दीस काय होतय. होतय बाळाचे ढोपरी कोपरी, होतय बाळाचे ढोपरी कोपरी. वाजत गरजत, वाजत गरजत, निमाला उजेपणा. अरे रे रे निंबा, अरे रे रे निंबा, इतके दीस काय होतय, इतके दीस काय होतय. होतय बाळाचे भुजी खांदी, होतय बाळाचे भुजी खांदी. वाजत गरजत, वाजत गरजत, निमाला उजेपणा. अरे रे रे निंबा, अरे रे रे निंबा, इतके दीस काय होतय, इतके दीस काय होतय. होतय बाळाचे मस्तकी खाली, होतय बाळाचे मस्तकी खाली. वाजत गरजत, वाजत गरजत, निमाला उजेपणा. अरे रे रे निंबा, अरे रे रे निंबा, इतके दीस खय होतय, इतके दीस खय होतय.